Digambara Digambara Shripadvallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत, त्याच्या अगोदर तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दत्त जयंती कशी साजरी करायची आणि कधी साजरी करायची. तर सर्वात प्रथम दत्त जयंती ही 14 तारखेला करण्याऐवजी आपण 15 तारखेला करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल असं का, कॅलेंडरमध्ये तर 14 तारीख दिलेली आहे, मग आपण 15 तारखेला का करायची? त्याचं कारण आहे, 14 तारखेला दत्त जयंती कुठे साजरी केली जाते तर गाणगापूरमध्ये, फक्त आणि फक्त गाणगापूरमध्येच 14 तारखेला. आता तुम्ही म्हणाल असं का, तर 14 तारखेला आहे रोहिणी नक्षत्र. काय आहे? रोहिणी नक्षत्र. आणि रोहिणी नक्षत्राला फक्त आणि फक्त गाणगापूरमध्येच दत्त जयंती साजरी केली जाते. इतर ठिकाणी ती 15 तारखेला साजरी केली जाते. पण जर का तुमच्या इथे 14 तारखेला दत्त जयंती साजरी केली जात असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अवश्य जाऊन त्या ठिकाणी दत्त जयंती साजरी करू शकता. जर नसतील करत तर 15 तारखेला करा. आता तुम्ही म्हणाल आम्हाला मंदिरात जायला जमणार नाही, काही कारणास्तव, तर तुम्ही घरी साजरी करू शकता. आता घरी कशी साजरी करायची, तर तुमच्याकडे जर का दत्तात्रयाचा एखादा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याचा अभिषेक करण्याची गरज नाही, पण मूर्ती असेल तर त्याचा अभिषेक करा. आता अभिषेक कशाने करणार, पाण्याने करणार का? आपण कधी कधी जास्त करून पाण्यानेच करतो. आता दत्त जयंती आहे तर तुम्ही छान असा दूध, मध, दही, पाणी किंवा चंदन यापैकी कशानेही तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे भजनही तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे 16 वेळा पुरुष स्तोत्रम, त्याचप्रमाणे स्त्री स्तोत्रम तुम्ही म्हणू शकता. हे तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही पवनाम स्तोत्रम आहे, जे पाण्याचा अभिषेक करत करत तुम्हाला बोलायचं आहे, हे तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे अभिषेक करताना अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ करायची. तुमच्याकडे जर का वस्त्र असेल, फोटो असेल तर वस्त्र नाही आपल्याला घालता येणार, पण मूर्ती असेल तर तुम्हाला त्याला वस्त्रसुद्धा अर्पण करता येणार आहे. त्याचप्रमाणे स्वामींना चाफ्याची फुलं आवडतात, चाफ्याची फुलं त्या ठिकाणी तुम्ही अर्पण करू शकता. तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते तुम्ही करू शकता. कारण शेवटी कसं आहे ना, भक्तिभाव महत्त्वाचा आहे, बरोबर? तुम्ही ती पूजा किती भक्तिभावाने करताय हे महत्त्वाचं आहे.
तर ही झाली पूजा कशी करायची आणि केव्हा करायची. त्याचप्रमाणे दत्त जयंतीला उपवास करायचा का? हो, करायचा. पण एखाद्या वेळेस तुम्हाला नसेल जमत, आजारी असाल, कारण दत्त जयंतीचा उपवास हा आज केला ना की तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, असा उपवास असतो, म्हणजे एकादशीसारखा. तर तो सगळ्यांना जमतो असा नाही, तर ज्यांना जमत असेल त्यांनी तो करावा. पण ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्यांनी नक्कीच दत्त जयंतीचा उपवास हा करायचा आहे, हे लक्षात घ्या.
मी वडापाव कधी सोडला?
त्याचप्रमाणे दत्त जयंती कशी करायची, साजरी कशी करायची, केव्हा करायची आपण बघितलं.
मी नाही. मी वडापाव सोडतो.
आता आपण नैवेद्य काय दाखवायचा हे तुमच्यावरती आहे. मी सांगेन तर फळे असतील, साखर असेल, खडीसाखर असेल, केळी असतील, बेसनाचे लाडू असतील, असं तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही उपवासाला जे करणार आहात ते तुम्ही दाखवू शकता. हे आपण नैवेद्याला दाखवू शकतो. आता बघायला गेलं तर दत्त जयंती कधी साजरी करायची, टाईम वगैरे, तर दत्तांचा जन्म हा 12:39 मिनिटाचा आहे, म्हणजे दुपारी. तुम्ही दुपारी दत्त जयंती साजरी करू शकता. त्याचप्रमाणे ही दत्त जयंती साजरी करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गुरुचरित्राचा चौथा अध्याय वाचायचा आहे. आता चौथाच अध्याय काय वाचायचा, कारण त्या ठिकाणी दत्तांचा जन्म कसा झाला हे त्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. अध्याय खूप छान आहे आणि अध्याय खूप मोठाही नाही आहे की मला बाबा वेळच नाही आहे तर मी हे सगळं कधी करू. अध्याय छोटा आहे. जर का कोणाकडे पुस्तक नसेल म्हणजेच ग्रंथ नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सर्च करून त्या ठिकाणी अध्याय पठण करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे हे झाले 12:30 वाजताची आरती वगैरे जे काय असेल ते. पण एक 10:30 वाजता जमलं तर तुम्ही 10:30 वाजता देखील आरती करून घ्या. नंतर 12:39ला हे सगळे पूजाविधी करून त्या ठिकाणी आरती करून घ्या आणि दत्तजन्म साजरी करा. त्याचप्रमाणे तुम्ही चौथ्या अध्यायाबरोबर तुमच्याकडे जर का वेळ असेल तर 18वा अध्याय देखील तुम्ही वाचू शकता. अशा प्रकारे आपण दत्त जयंती दिवशी ही सेवा आपण स्वामींच्या चरणी अर्पण करू शकतो. ज्यांना इच्छा आहे त्यांनी नक्कीच 18वा अध्याय वाचा, चौथा अध्याय वाचा आणि दत्त जयंती साजरी करा. जर का तुम्हाला गुरुचरित्र पारायण कसं करायचं हे माहीत नसेल किंवा गुरुचरित्र पारायणाचे कोणते नियम आहेत हे जर का तुम्हाला माहीत नसेल तर नक्की मला कमेंट करा. आपण त्या ठिकाणी ते सांगण्याचा नक्की प्रयत्न करू.
तर अशा पद्धतीने आपण घरी दत्त जयंती साजरी करू शकतो. काही ठिकाणी कसं असतं, दत्त जयंती संध्याकाळची साजरी केली जाते. तर तुमच्या जर का त्या तुमच्या ठिकाणी जर का संध्याकाळी साजरी केली असेल तर तुम्ही नक्की संध्याकाळी जाऊन दर्शन घेऊ शकता, साजरी करू शकता. अशा प्रकारे आपण दत्त जयंती ही 15 तारखेला साजरी करणार आहोत. ज्या ठिकाणी 14 तारखेला करणार आहे त्या ठिकाणी 14 तारखेला देखील करू शकता. जे त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण आहे त्याचं उद्यापन कसं करायचं, त्याची सांगता कशी करायची ते मी ते थोडक्यात आता जरा सांगते. पारायणाची सांगता कशी करायची, तर मठात जर का तुम्ही बसलेला असाल तर तुमची 7व्या दिवशी त्या ठिकाणी सांगता होणार आहे आणि ते सगळं विधिव्रत तुमच्याकडून करून घेणार आहेत. पण घरी येऊन तुम्ही नक्कीच तुमच्या स्वामींच्या फोटोजवळ वगैरे नैवेद्य दाखवू शकता, पाया पडू शकता. पण ज्यांनी गुरुचरित्र पारायण हे घरी केलेलं आहे त्यांनी बघा कधी उद्यापन करायचे तर 8व्या दिवशी करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दत्तांचा उपवास करायचा आहे 15 तारखेला असं. तर तुम्हाला वेगळं असं काहीच करायची गरज नाही आहे. मांध्याचा प्रसाद मिळतो तो खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता, जे केंद्रात करणार आहेत ते. घरी तुम्ही नैवेद्य हा 16 तारखेला करायचा आहे, म्हणजे 4 ताट नैवेद्य म्हणजे काय तर 4 ताट करायचे. आता हे 4 ताटं कोणासाठी, तर एक दत्त महाराजांसाठी, स्वामींसाठी, आपले कुलदेवता आहे त्यांच्यासाठी आणि ग्रंथासाठी. कुलदेवतांना विसरायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचे आपले कुलदेवता आहेत, त्यांना कधीही नाराज करायचं नाही. आता नैवेद्य काय करायचा तर हे तुमच्यावरती आहे. तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता, बेसनाचे लाडू आहेत, त्याच्यानंतर स्वामींना सगळ्यात प्रिय हा श्रावणी घेवडा असतो, तो तुम्ही करू शकता. त्यानंतर शिरा आहे. फक्त हे लक्षात घ्यायचं, आपण जो काय प्रसाद बनवणार आहे ना त्याच्यामध्ये लसूण कांदा घालायचा नाही. त्याचप्रमाणे तुम्ही हे जे काय सगळे नैवेद्य करणार आहे त्याच्यावरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचे. तुळशीपत्र ठेवायला कधीही विसरायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी उद्यापन करू शकता. त्याचप्रमाणे एखादं ब्राह्मण दाम्पत्य तुम्हाला जर काही भेटत असेल तर त्यांना तुम्ही जेवू घालायचं आहे. जर नसेल भेटत तर आपले जे काही ओळखीचे काका काकी असतात किंवा तुमचे जे रिलेटिव्ज असतात त्यांना तुम्ही बोलवू शकता आणि त्यांना नैवेद्य अर्पण करू शकता. आता तुम्ही म्हणाल आम्ही त्यांनाच फक्त बोलवायचं का, इतरांना बोलवलं तर चालेल का? तर नाही चालणार. का नाही चालणार? शेवटी कसं आहे ना, आपण 7 दिवस म्हणजे सप्ताहभर आपण या ठिकाणी गुरुचरित्र पारायण केलेलं असतं.
आणि आपण बाहेर हे सगळं ना आपल्यासाठी पुण्य आपण कमावलेलं असतं. ते प्रसादा थ्रू ते फक्त आपल्याच घरात राहिलं पाहिजे, ते बाहेर नाही गेलं पाहिजे. त्यासाठी फक्त दाम्पत्य म्हणजे ब्राह्मण दाम्पत्य किंवा दुसरं कोणी चालेल, त्यांना तुम्ही जीव घालू शकता. पण हा प्रसाद अजिबात बाहेर द्यायचा नाही, तो तुम्हीच खायचा आहे. आणि हे चार नैवेद्य जे आहेत ते तुम्ही गायींना खाऊ घालायचे आहेत. जर का गाई नसेल, समजा नसेलच गाई, तर ते तुम्ही घरात आपल्या कुटुंबातील सदस्यांना देऊन ते ग्रहण करू शकता, तुम्ही देखील ग्रहण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण करत असताना आपण जो कलश मांडतो तो डाव्या बाजूला हलवून त्या ठिकाणी उद्यापन करायचं आहे. जो कलश आहे, कलशात जे पाणी आहे ते तुळशीला घालायचं नाही. नीट लक्ष द्या, तुळशीला घालायचं नाही. हे तुम्ही झाडांना घालू शकता, पण तुम्ही हे पाणी कलशाचं पाणी तुळशीला घालायचं नाही. अशा पद्धतीने तुम्हाला दत्त जयंती साजरी करायची आणि गुरुचरित्र पारायणाचं तुम्हाला त्या ठिकाणी उद्यापन देखील करायचं आहे.
त्याचप्रमाणे जो नारळ आहे तो नारळ आपल्याला खायचा नाही आहे, तो नारळ आपल्याला पाण्यात सोडून द्यायचा आहे किंवा एखादं लाल वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये तो नारळ बांधून तुमच्या घरामध्ये तुम्ही तो ठेवू शकता.